बातमी आहे पत्रकार परिषदेतून. दिनांक बावीस एप्रिल रोजी महिंद्रा सीआई गेअर कंपनीमध्ये वेतनवाढ करार करण्यात आला. यावेळी कामगार नेते माजी मंत्री सचिन भाऊ आहेर यांनी पत्रकार परिषद भरवली होती. यावेळी पत्रकार परिषदेत माजी मंत्री सचिन आहेर यांनी वेतनवाढ झालेल्या कराराबद्दल माहिती दिली. तसेच यांच्यासोबत महाराष्ट्र राज्य कामगार संघाचे उपाध्यक्ष विजय ज्ञानोबा काळोखे हे देखील उपस्थित होते. यावेळी कंपनीतील कर्मचाऱ्यांमध्ये एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. तसेच महिंद्रा सीआय कंपनीचे senior general manager Vinayak Kalaskar यांनी देखील यावेळी या कराराबाबत आणखी माहिती देत आनंद व्यक्त केला आहे. याच पत्रकार परिषदेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
आज चाकण परिसरातल्या महिंद्रा गेअरच्या कराराच्यासाठी मी या निमित्ताने आलो आहे. खरं तर चाकणसारखी एक औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती क्रांती होते आणि जशा प्रकारे प्रगती आणि क्रांती होत असताना कामगारांना पण देखील न्याय देण्यासाठीच महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघाची आम्ही स्थापना केली. आणि मला सांगण्यात आनंद होतो आहे की म चाकणसारख्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती ही संघटना वाढते आणि या संघटनेच्या माध्यमातून देखील लोकांना न्याय आणि विशेषतः उद्योगाला साथ देण्याची भूमिका आम्ही घेतो आहे. त्याचा एक भाग म्हणून आज महिंद्रा गिअरची ही दुसरा तिसरा करार आहे. त्याच प पद्धतीने जसं महिंद्रा गेअर्स आहेत, महिंद्रा सी I आहेत, फोर्जिंग कंपनीमध्ये अनेक संघटना आम्ही निर्माण करण्याचं काम आम्ही त्यामध्ये केलेलं आहे. महिंद्रा ऑटो सेक्टर्समध्ये पण देखील माझ्यात सहकार्याने किंबहुना मार्गदर्शना माध्यमातून पण देखील भविष्यकाळामध्ये आम्ही त्याच्यामध्ये कराराची आता लवकरात लवकर बोलणी आम्ही करणार आहोत. आणि ज्याचा मी उल्लेख केला की एकंदरीत ही औद्योगिक प्रगती होत असताना कामगारांच्या जीवनामध्ये देखील प्रगती व्हायला पाहिजे. खरं तर दोन वर्ष कोविडच्या महामारीमध्ये हे उद्योग अडीअडचणीत असताना देखील राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि विशेषतः उद्योगमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सर्वांनीच मिळून घेऊन या उद्योगाला साथ दिली. त्यामुळे ही रोजी रोजी रोजीरोटी किंबहुना हा रोजगार आपल्याला ठेवता आला. आणि म्हणून आज आपण पाहतोय की करोनाची ही मात करोनाची ही एक दुर्दैवानी गोष्ट झाल्यानंतर देखील त्याला मात करून आज सर्व कामगार आणि उद्योग हे एकत्रित खांद्याला खांदा लावून आज काम करण्याचा प्रयत्न करताय. आणि त्याचा एक भाग म्हणूनच महिंद्रा गेअर्समध्ये आज एक चांगला करार मी असेन, इकडचे युनिटचे प्रमोद शिंदे असतील, ईश्वर वाघ आणि विजय काळोखे सर्वांनी मिळून करण्याचं काम केलेलं आहे.
खरं तर मी विजय ज्ञानोबा काळोखे, जिल्ह्याचा अ, अध्यक्ष आणि प्रदेशचा उपाध्यक्ष म्हणून मी भाऊंचं काम करतोय. आदरणीय या राज्याचे माजी मंत्री सचिन भाऊ अहिर यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार संघटनेची पूर् पुणे जिल्हा नसून तर संपूर्ण महाराष्ट्रात घोडदौड चालू आहे. महिंद्रा सी आयचा करार होत असताना कराराच्या संदर्भात माझा संपूर्ण कामगार वर्ग अतिशय आनंदी आहे. करार अतिशय चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट याच्या सहकार्य करून त्यांनी त्यांचं त्यांचं मी मनापासून संघटनेच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व कामगार वर्ग यात अतिशय आनंदी आहे, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
कराराबद्दल काय माहिती आहे?
आज या ठिकाणी महिंद्रा C I Automotive Limited <clears throat> Gears Division आम्ही सचिन भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करत असताना महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघ या मा संघटनेच्या माध्यमातून कंपनीबरोबर कज होत असलेला करार अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही करार पूर्ण केलेला आहे. कराराची ठळक वैशिष्ट्ये जर सांगायचे तर बारा हजार दोनशे पन्नास रुपये अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये कंपनी असताना बारा हजार दोनशे पन्नास रुपये इतकी वाढ कंपनीने केलेली आहे. त्याच्या अजून एक बस सेवा जी नवीन बस सेवा चालू करण्यात आलेली आहे. त्या त्याचप्रमाणे जे लीव वाढलेले आहेत, तीन लीवची वाढ या करारामध्ये झालेली आहे. तर त्याचप्रमाणे दीर्घसेवा पुरस्कार म्हणजे कामगारांचा सन्मान कसा होईल या दृष्टीने दीर्घसेवा पुरस्कार हा दर बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक कामगाराला त्याचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या असे काही महत्त्वाचे दोन तीन मुद्दे आहेत कराराचे. त्याचप्रमाणे बोनस हा अठ्ठावीस हजार, एकोणतीस हजार आणि तीस हजार, पहिल्या वर्षासाठी अठ्ठावीस हजार रुपये बोनस ठरलेला आहे. तर मला असं वाटतं की जे मागचा जो करार आमचा झालेला होता तो कुठेतरी नऊ महिने त्यामध्ये वाया गेलेले होते, ते कुठेही यावेळेस आम्ही वाया न जाऊन देता ते तीन वर्षाचाच करार या ठिकाणी केलेला आहे. त्याचप्रमाणे करारात सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा असा आहे की ज्याप्रमाणे मागच्या करारामध्ये, मागच्या दोन करारामध्ये लोकांमध्ये ग्रेडिएशन जो प्रकार होता, A B grade, B grade, C grade, समान काम समान दाम या नुसार आम्ही यावेळेस तो ग्रेडिएशनचा मुद्दा हा खोडून काढलेला आहे आणि सर्वांना सरसकट पगारवाढ या माध्यमातून देण्याचं काम सचिन भाऊंच्या नेतृत्वाखाली, आमचे दोन नेते यांच्या नेतृत्वाखाली करण्याचं आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे जे कामगारांमध्ये आता एक आनंदाचं वातावरण आहे, तुम्ही आता पाहिलं असाल कामगारांमध्ये एक जल्लोषाचं वातावरण आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत आता महिंद्रा कंपनीचे सिनियर जनरल मॅनेजर विनायक कडसकर जी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, आज अ, सचिन भाऊ आहेर आपल्या कंपनीत आले आहेत आणि आज इथे वेतनवाढीचा करार झाला आहे, तुम्हाला काय वाटते, काय सांगाल?
हा वेतनवाढीचा करार हा मूळतः एक जानेवारी दोन हजार बावीसपासून ड्यू होता आणि अत्यंत कमी कालावधीमध्ये हे ॲग्रीमेंट साईन झालं. याच्या अगोदर ऑफकोर्स गेले सहा महिने युनियनबरोबर चर्चा चालू होती. योग्य वेळेस सचिन भाऊंचं मार्गदर्शन मिळालं आणि अवघड अशा परिस्थितीमध्ये मी म्हणेल सेटलमेंट झालं, कारण बॅकग्राऊंड बघता तर कोविड गेले दोन वर्ष आहे, त्याच्यानंतर स्टील प्राइसेस वाढलेले आहेत, एफिशियन्सी हा एक सर्वात महत्त्वाचा भाग आहे आणि या सर्व बॅकग्राऊंडवरती आज हे असं उत्तम असं सेटलमेंट आज आपण इथे सही करत आहोत.
तुम्हाला याआधी अ, वेतनवाढीमध्ये काय त्रास व्हायचा आणि आता किती टक्के वेतनवाढी वेतनवाढ झाली, तुम्हाला काय वाटते, काय सांगाल?
मागच्या सेटलमेंट जे होतं ते तीन ग्रुपमध्ये झालेलं होतं. ए ग्रुपला अकरा हजार, बी ग्रुपला दहा हजार पाचशे आणि सी ग्रुपला दहा हजार दिले होते. ह्यावेळचं सेटलमेंट जे आहे ते बारा हजार दोनशे पन्नास या अमाऊंटचं झालं आहे. त्याच्या पहिलं वर्ष सत्तर टक्के, दुसरं वर्ष पंच्याऐंशी टक्के आणि तिसरं वर्ष आत्ता मी सांगितलेली अमाऊंट. ही हे पर्सेंटेज जर का बघताल तर तुम्ही मागच्याही सेटलमेंटला सत्तर, पंच्याऐंशी व शंभर टक्के देण्यात आलेलं होतं. तेव्हा खऱ्या अर्थाने हे चांगलं सेटलमेंट झालेलं आहे.
असं.
तर ही जी वेतनवाढ झाली, याच्यात टक्केवारी वाढली आहे, त्याच्यात कर्मचाऱ्यांमध्ये आनंदीच आनंदाचं वातावरण आहे का नाही?
येस, याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचं निश्चित आनंदाचं वातावरण आहे, कारण ज्या दिवशी आम्ही एम ओ you sine केला त्याच्यानंतर युनियननी पण कामगारांबरोबर चर्चा केली व त्या चर्चेमधून कामगारांचा होकार घेऊनच मग हे सेटलमेंट साईन झालं आहे पूर्णतः डेमोक्रॅटिक पद्धतीने.
नक्कीच आज आपण महिंद्रा सी आय कंपनीमध्ये आहो आणि इथे आपल्याला एक अ, त्यांच्याकडून एक चा- चांगला प्रतिसाद भेटला आहे की त्यांचे अ, वेतनवाढ झालेले आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज.